तर मंडळी, आत्ता वाजलेत रात्रीचे नऊ आणि आम्ही चाललो आहे नायगावच्या होलसेल फिश मार्केटला, कारण की आहे ना उद्या आमच्या वीर लेजंड ग्रुपचं आहे वनभोजन आहे आणि वनभोजन विथ फॅमिली करणार आहोत. तर आपल्याला उद्यासाठी आहे ना सुरमई लागणार आहे आणि रश्श्यासाठी कोलंबी. तर मित्रांनो, आम्ही आत्ता सोपारा गावातून चाललो आहे. इथून जवळजवळ एक चौदा ते पंधरा किलोमीटर मार्केट आहे. तर कुठे न जाता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, आपण तिकडे जाऊन तुम्हाला पूर्ण मार्केटची माहिती देऊ. चला मित्रांनो, प्रवासाला सुरुवात करूया. सो फायनली आम्ही आता मच्छी मार्केटच्या बाहेर पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे मच्छी मार्केट आहे. तर मंडळी, आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत की आज कोणत्या व्हरायटीची मच्छी आहे आणि काय भाव आहे. तर चला मित्रांनो, आपण मार्केटमध्ये जाऊ आणि कोणत्या प्रकारची मच्छी आहे ते बघू. हे आहे नायगावचं भलं मोठं होलसेल मच्छी मार्केट. तुम्ही बघू शकता, प्रशस्त अशी जागा आहे, खूप मोठी शेड आहे. इथे प्रत्येकाचे काउंटर आहे. ते त्या जसे जसे बोटीतून मासे येतात तसे त्यांची विक्री ही बोलीच्या स्वरूपात इथे विक्री केली जाते. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया कोणते मासे अवेलेबल आहेत ते. पण एवढे चौघजण लोक आवलेले आलेले आहोत. हे महेंद्र आहेत, योगेश आहे, विजय भाऊ आहे. या इथे मित्रांनो बघू शकता मोठमोठ्या सुरमई आहेत. कशात मावशी या सुरमई? हजार रुपयाला एक. या इथे रावस आहेत, पापलेट आहेत ते.
तीनला बोलली या चारी पंधराशे पंधराशे बोलली,
तीन नाही, तीन नाही, या चारही सुरमई घेतो. तुम्ही किती?
साडेतीन बोलली, तीनला बोलली तुला मी.
तीन
मग तुम्ही बोला,
चार चालतील ना एवढ्या?
तुम्ही बोला, फायनल करा.
पंधराशेला द्या आता. हा
हजाराला नाही परवडली भाऊ, सुरमईचा भाव जास्त आहे.
बघा, देत असेल चारही घेतो. काय शंभर दोनशे मागे पुढे.
देणारच आहे.
सतराशे घ्या.
तुझं नाही माझं ना अठ्ठावीसशे दे.
अठ्ठावीसशे.
अरे मग त्या मोठ्या ठीक आहे.
सतराशेला द्या मावशी आता.
खरेदीच ना भाऊ, सुरमई साडेतीन जागेत पडले.
द्या ना, द्या आता.
दाबाची नाही दोन त्याचे पंधरा.
या इथे बघा मित्रांनो, काय साईज आहे पापलेटची. इथे सगळं शॉर्टिंग चालू आहे. इथे साईज वाईज आहे ना, हे कॅरेट भरतायत बघा, जे मोठी छोटी. हे काय पार्सल करता इथून? पार्सल ट्रान्सपोर्ट करणार? हां, ही मच्छी ट्रान्सपोर्ट करणार इथून? त्यांनी विमल खाल्लाय म्हणून काय त्यांना बोलता येत नाही. आपण आहे ना उद्यासाठी या चार सुरमई घेतलेल्या आहेत. योगेशच्या हातात बघा तुम्ही, या दोन आहेत आणि या खाली दोन आहेत. चांगली साईज आहे. आपल्याला साडेतीन हजार बोललेल्या, आपण दोन हजार रुपयाला ह्या चार सुरमई मोठ्या साईजच्या घेतलेल्या आहेत. उद्याच्या वनभोजनची तयारी आहे सगळी. या इथे तुम्ही बघता, इथे पॅकिंग चालू आहे. हे जे पॅकिंग केले मासे आहेत ना, ते बाहेर पाठवतात इथून. याचं पार्सल पॅकिंग चालू आहे बघा.
काय आहे?
ही सगळी कोलबी किती देणार ते फक्त एकदा सांगा.
थांब ना रे बाबा, थांब ना.
काढताय का बाहेर?
हा, समुद्राची आहे, डॅमचा नाही हो माल, आपल्या बोटीचा माल आहे ह्यो.
हम्म, डॅमची नाही, डॅमची नाही, ती काळी असते ना.
ती कुठे खायची रे बाबा, आजारी पडायला. ती थोडी खा पण ही जीवाला लागेल.
बरोबर. ही त्या पाट ही पाठीवर आहे तेवढीच ही आहे की जास्त ही?
ही दोन आहेत, ती दोन तीन होतील.
अरे बापरे.
मग बघ ना तू,
बोला बोला, एवढ्या कोलबीचे बोला आता.
सगळी तिथे घे पंचवीसशेला.
नको बाबा, पंचवीसशे रुपयाला नको,
दादा कोलंबी बघ, तीन वाटे तीन वाटे जास्त आहेत.
आठशेला द्या सगळी.
ही आवरी बाबा बाबा
हां द्या आता,
एवढं नाही रे होत बाबा.
सगळे घेतो.
नाही रे राजा, मांग आहे ना मावर.
हा पण आता काय करणार,
मी तरी काय करू, मावर मांगच आहे.
द्या आठशेला द्या, घेतो मावशी सगळे.
नाही रे बाबा नाही.
द्या हो.
देख सोय हाय, कुपा आहे कुपा. हजार रुपये आठशेला एक दे. भाऊ चांगले आहेत ते. ए भाऊ इकडे ये. दादा ही देऊ का तुला?
कितीला देणार मावशी सांगा फायनल.
नाही बाबा एवढं नाही होत.
हजार देतो चला, हजार देतो, हजार सगळी द्या.
लास्ट दोन हजार लास्ट. दोन हजार दोन हजार. तू कोलंबी बघ आणि तू मग तुम्हाला सांग.
चल,
हा.
आम्ही मार्केटला उशिरा पोचलो, त्यामुळे आहे ना आपल्याला लिलावाचा बाजार बघायला भेटला नाही. तर आपण लवकर आलो असतो तर लिलाव बघायला भेटला असता.
हे बघ, मी त्याला समजूनच मी त्याला दे.
ही एवढी कोलबी आहे ना, आम्ही पंधराशे रुपयाला घेतलेली आहे आणि शंभर रुपये सोळा सोलायचे दिलेत. आता इथे सोलायचं काम चालू आहे.
त्याच्यात शोधायला लागेल मला कोणला
या मार्केटची बोली आहे ना दुपारी दोन वाजता सुरू होते आणि जवळ तास दीड तासात सगळं खाली होतं. त्यानंतर जे इकडे जे लोकल विक्रेते असतात ना तेच इथे बसलेले असतात आणि मग पॅकर्स असतात, म्हणजे पॅकिंग करून माल जे बाहेर पाठवतात ते लोकच असतात. हे मार्केट बुधवार आणि रविवारी बंद असतं. तुम्ही बघू शकता आतमध्ये जी बोली लावायची जागा आहे सध्या आता रिकामी दिसते. ती सुद्धा खूप आहे इथे बघताय तुम्ही, सगळ्या मावशी शेकोट्या घेत आहेत. हे बघा, आपण जी कोलंबी घेतली होती ना ते बघा, ते आपण आता ही सोलून घेऊन जातोय. शंभर रुपये एक्स्ट्रा आहेत, सोलून सुद्धा भेटलेत आपल्याला. एकंदरीत मंडळी आज आपल्याला मार्केट पाहिजे तसं भेटलं नाही. म्हणजे मार्केट दुपारी चालू होतं, जे होलसेल असतात म्हणजे जे बोलीवर मासे विकले जातात ते दुपारी चालू होतात, ते तास दीड तासात लगेच संपून जातात, म्हणजे एवढी गर्दी असते. कारण जे लोकल मार्केटला जे विक्रेते लोक असतात ना ते त्या होलसेल म्हणजे की बोलीला लागणाऱ्या माशांतून ते लोकलमध्ये विकायला घेऊन जातात. मग आपल्याला आता जे साईडला जी लोकल माणसं विकणारी होती त्यांच्याकडून आपण सुरमई घेतलेल्या आहेत. चार सुरमई मोठ्या साईजच्या आहेत, आपल्याला दोन हजारला भेटल्या आणि कोलंबी घेतले पंधराशे रुपयाची. तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहोत परत जायला. आपण नेक्स्ट जर पुढच्या वेळेस कधी भेटलं दुपारी यायला तर आपण नक्की तुम्हाला होलसेलचं मार्केट दाखवू. काही हरकत नाही मित्रांनो, आता आम्ही घरी निघालो आहे. चला bye, good night, thank you.